नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 14 नोव्हेंबर 2022च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. भारतातील पहिल्या राष्ट्रीय जीवन विज्ञान डेटाचे अनावरण करण्यात आले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांच्या हस्ते भारतातील पहिल्या राष्ट्रीय जीवन विज्ञान डेटाचे अनावरण करण्यात आले. National Repository for Life Science Data भारतातील सार्वजनिकरित्या अनुदानित संशोधनातून उत्पन्न करण्यात आला. इंडियन बायोलॉजिकल डेटा सेंटरची स्थापना प्रादेशिक जैवतंत्रज्ञान केंद्रात करण्यात आली. त्याची साठवण क्षमता 4 पेटाबाइट्स आहे. पुढील घडामोड. सरकारने जनगणना NPR डेटाबेसला गंभीर माहिती पायाभूत सुविधा म्हणून घोषित केले. सरकारने जनगणना आणि राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणीशी संबंधित काही डेटाबेसेस महत्त्वपूर्ण माहिती पायाभूत सुविधा म्हणून घोषित केले. नुकत्याच जारी केलेल्या अधिसूचनेत केंद्रीय गृह मंत्रालयाने सांगितले की माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत त्यांना प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. पुढील घडामोड. पंतप्रधान मोदींनी दक्षिण भारतातील पहिल्या वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हैसूर चेन्नई मार्गावरील पहिल्या वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनला बंगळुरूमधील क्रांतीवीर संगोळी रेल्वे स्थानकावर हिरवा झेंडा दाखवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत गौरव काशी दर्शन ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला, जो कर्नाटकच्या मुजराई विभागाकडून रेल्वेच्या भारत गौरव ट्रेन धोरणाअंतर्गत चालवला जातो. पुढील घडामोड. केंद्र सरकारने आधार नियमात सुधारणा केली. डेटाची अचूकता सुनिश्चित करण्यासाठी केंद्राने आधार नियमांमध्ये सुधारणा केली. कार्डधारकांना नोंदणीच्या तारखेपासून दर 10 वर्षांनी किमान एकदा त्यांच्या माहितीचे समर्थन करणारे दस्तऐवज अद्यतनित करण्याचा सल्ला दिला. दस्तऐवज अद्यतनित करणे अनिवार्य नाही, परंतु प्रोत्साहित केले जाईल. आधार नियमांमध्ये केलेल्या दुरुस्तीनुसार वापरकर्ते केंद्रीय ओळख डेटा भांडारात त्यांच्या माहितीची सतत अचूकता सुनिश्चित करण्यासाठी त्यांचे दस्तऐवज देऊ शकतात. वळूया पुढील घडामोडीकडे. 12 ते 20 नोव्हेंबर 2022 रोजी पु ल देशपांडे महाराष्ट्र कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पद्मभूषण आणि महाराष्ट्र भूषण पु ल देशपांडे यांचा 8 नोव्हेंबर हा जन्मदिवस. त्यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून महाराष्ट्रातील नवोदित आणि होतकरू कलाकारांना आपली कला सादर करता यावी यासाठी पु ल देशपांडे महाराष्ट्र कला महोत्सव आयोजित करण्यात येतो. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीमार्फत यावर्षी 12 ते 20 नोव्हेंबर 2022 असे एकूण 9 दिवस कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. जीवन सुंदर आहे ही यावर्षीच्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला महोत्सवाची संकल्पना आहे. वळूया शेवटच्या घडामोडीकडे.
ओडिशा सरकारने राज्यात 10 नोव्हेंबर हा दिवस मिलेट डे म्हणून साजरा केला. हिंदू कॅलेंडरनुसार नोव्हेंबर महिन्याच्या पहिला गुरुवार हा दिवस मिलेट डे म्हणून निवडला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे बाजरीला अत्यंत पोषक आणि पर्यावरणपूरक अन्नपदार्थ म्हणून प्रोत्साहन देणे. हा उपक्रम 7 जिल्ह्यातून सुरू झाला. आतापर्यंत हे अभियान ओडिशाच्या 19 जिल्ह्यांमध्ये पोहोचले आहे. याशिवाय ओडिशाच्या 30 जिल्ह्यांमध्ये बाजरी मोहिमेला चालना देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.